मित्र होण्यासाठी ना एका आईची गरज असते, ना एका परिवाराची, ना एका गल्लीची, ना एका गावाची, ना कोणत्या महानगराची, ना कोणत्याही राज्याची, ना कोणत्या देशाची, ना एका विचाराची, नाही एका मताची. मित्र हे एकच नातं असं आहे की अशा दोन व्यक्ती या दोन्ही वेगवेगळ्या विचारांच्या, त्यांना काही गरज नाही एकाच घरात, गावात किंवा देशात असायची. एकाच घरात, गावात किंवा देशात असायची. मित्र थेट काळजात बसतो. मित्र थेट काळजात बसतो. तो नाही काळजी करत जगाची, तो नाही बघत जातपात, नाही बघत गरिबी श्रीमंती, नाही रक्ताचा गट ना त्याची वट, नाही रक्ताचा गट ना त्याची वट. तेथे चालते फक्त मैत्री ती नाळ जी भल्या मोठ्या दोरखंडापेक्षाही जाड असते. मैत्रीची ती नाळ जी भल्या मोठ्या दोरखंडापेक्षाही जाड असते. ती दिसत नाही, पण ती तलवारीनंही तुटत नाही, पण ती तलवारीनंही तुटत नाही. तिला नजर लागते ती म्हणजे एका गैरसमजाची, कोणीतरी कानात मारलेल्या हळूवार फुंकरेची, कोणीतरी कानात मारलेल्या हळूवार फुंकरेची.